नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी आपण आज तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. ABU DHABI मध्ये आहे मी सध्या. तर आता मी थोड्या वेळापूर्वी मदिना मार्केटला गेलेलो. तर मदिना मार्केटवरून मी थोडी खरेदी केली. एक वॉटर बॉटल घेतलेली आहे आणि एक अ, आचारची डबा घेतलेला आहे बारका. तुम्हाला मी आता ती बॉटल दाखवत आहे कशी आहे ती. तुम्ही आपला ब्लॉग पूर्ण बघा. जवळजवळ मी ट्वेंटी फाय दिरमची ती एक बॉटल घेतलेली आहे. म्हणजे ती आता आपल्या इं- इंडियामध्ये जर घ्यायला गेलो तर सातशे आठशे रुपयाच्या वरती ती बॉटलची किंमत असेल. म्हणजे एक दिरम बोलल्यावर बा ट्वेंटी टू रुपीज होतात. अशी ट्वेंटी फाय दिरमची ती बॉटल आहे. तर आता तुम्ही ब्लॉग आपला कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. तर चला, आता तुम्हाला मी दाखवत आहे काय काय घेतले ते. बघा, दरवाजा आपण उघडलेला आहे. इथं आपलं ठेवलेलं आहे बॉटल इथे. ही बॉटल घेतलेली आहे. काय दिले? Double wall vacuum bottle, stainless steel. किंमत तुम्ही बघू शकता, ट्वेंटी फाय एडी म्हणजे दिरम, ट्वेंटी फाय दिरमला घेतलेली आहे. ह्याच्यात ह्याच्यात त्यांनी आपल्याला फासी फॅसिलिटी दिली आहेत बघा. Steel inner lid, no plastic contact आहे. लेदर स्ट्रॅप्स आहे. Is easy to carry करू शकतो आपण त्याच्यामुळे, ह्याच्यामुळे ह्या इझी टू कॅरी करू शकतो. Vacuum insulated body, keep water hot twenty four hours. त्यांनी त्याच्या बॉडीचं हे असं आहे की या बॉटलची खासियत आहे की टेन ट्वेंटी फोर हवर्स याच्यात जे आपण जो वॉटर गरम ठेवलेलं आहे ते गरम राहू शकतो. Stainless steel wasn't rust, naturally B P A free. Okay, तर इथं त्यांनी अजून दिले thirty six hours, sixteen hours, twenty four hours. Material stainless steel, double wall vacuum. तर आपण आता बघूया ओपन करून. आपण आता बॉटल ओपन करून बघूया. बॉटलच्या आतमध्ये यांनी आपल्याला गाळणीसारखं एक दिले, म्हणजे फिल्टर फिल्टर होण्यासाठी. ते आतमध्ये तुम्ही पाहू शकता, त्याच्यात तुम्ही पाहू शकता रबरची स्ट्रीप आहे.
अशी बॉटल आहे. प्लस मी ते या मार्केटमधून प्रिया कट मँगो पिकल्स म्हणजे लोणचं पण घेतलेलं. तर हे एक्सपोर्ट क केलेलं आहे, इम्पो इम्पोर्ट के केलेली कंपनीचं नाव आहे M H enterprises L L C, Dubai U A E, but आपल्या इंडियन कंपनीने एक्सपोर्ट केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, enterprises private limited, food division, Hyderabad, इंडियावरून हे झालेलं आहे, एक्सपोर्ट झालेलं आहे. कंट्री ऑफ ओरिजिनल इंडियाच आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही बिल पण पाहू शकता, त्यांनी दिलेलं आहे. Pioneer Almadina hyper market L L C, Gayatri road, Ruwais, Abu Dhabi. Priya cut mango बघा, म्हणजे या लोणच्याची किंमत आहे, क्वांटिटी एक घेतली सात पॉईंट पन्नास दिरम म्हणजे सेवन दिरम. प्लस हे वॉटर बॉटल एक घेतली ती ट्वेंटी फाय दिरम. टोटल झाले माझे total amount thirty point ninety five, total two, total tax one point five, net amount झाली thirty two point fifty, balance amount सतरा, म्हणजे त्यांनी थोडं जास्त तीस दिरमला टोटल मला हे पडलं. तर तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईन. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ आवडली तर. जय महाराष्ट्र.